हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच आपल्या छान अशा सुंदर अशा छोट्याशा व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर चला, इथे बघत आहात तुम्ही माझी सकाळची स्वयंपाकाची तयारी झाली, म्हणजे स्वयंपाक चालू आहे, त्याची गडबड सुरू आहे माझी. इकडे मी भाजी करते, अजून मला चपात्या वगैरे पण करायच्या आहेत. तर तेच मग चाललं आहे स्वयंपाक करायचं सकाळचं. आज म्हणजे कसं आरूला पण अजून सुट्ट्या आहेत अजून 1-2 दिवस, त्यामुळे मग माझं जरा सकाळचं थोडंसं निवांतच चाललेलं असतं काम, कारण की मग तेवढाच वेळ असतो सकाळचा थोडाफार. त्यामुळे मग आता मी बनवलेली आहे मटकी, सॉरी मूग मोड, म्हणजे मूग भिजायला घातलेली त्याची आमटी, मूग आणि त्यासोबत मग मी बटाटे घातले होते त्या भाजीमध्ये, थोडेसे बटाटे घातले. तर मूग थोडेसे मी भिजत घातल्यानंतर काय होतं, त्याचा उग्र वास येतो, त्यामुळे मग जसं की आपण मटकीच्या मोड्या ज्या भाजतो आधी भाजी करण्याआधी, तशा प्रकारे मूग थोडे भाजून घेतले, म्हणजे जे भिजवून घेतलेले ते आधी कढईमध्ये. त्यानंतर मग कांदा वगैरे घालून छान अशी फोडणी दिली आणि मग त्याच्यामध्ये बटाटा ॲड केला थोडासा आणि शेंगदाण्याचं कूट घालून भाजी झाली. तर चला मी तुम्हाला आता काहीतरी दाखवणार आहे, तर चला लगेच बघूया.
काय इकडे चालले रील्स काढायचं, <laughs> रील्स शॉर्ट्स व्हिडिओ कालपासून कंटिन्यू चालूच आहे. आज सकाळी आता मगाशी अर्धा पाऊण तास झाला तेव्हापासून चालू आहे रील शूट करायचं, पण अजून एकही अपलोड केलेली नाही, सगळ्या प्रायव्हेट आहेत, सगळ्या फक्त ड्राफ्टमध्ये सेव्ह करून ठेवले, त्यांच्या अकाउंटवर अजून एकही अपलोड केलेली नाही. तर चला त्यांचं चाललं आहे काम, आपलं आपण करूया. आता भाजी झाली माझ्या, चपात्या करून घ्यायच्यात, बाकी काम झालं, आवरलं आहे सगळं. आता पटापट चपात्या करून घेते, मग जेवण करायचं म्हणे म्हणता. मग आपलं परत एडिटिंगचं काम आहे, एडिटिंग करायची. जो व्हिडिओ तुम्ही काल पाहिलेला आहे त्या व्हिडिओची एडिटिंग पण करायची मला. चला.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपला आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो सर्वांनाच. तर तुम्ही म्हणत असाल की आज हे महाशय कसे काय व्हिडिओमध्ये, तर काय नाही, सहजच बसलो होतो आणि आमच्या मॅडम पण सारख्या पाठीमागे लागतात माझ्या, तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बोलतच नाही, असंच करत नाही, तसंच करत नाही. तर म्हटलं जाऊ दे, आजचा दिवस हाय निवांतच होतो. निवांत म्हणजे माझी सेकंड शिफ्ट आहे, 4 वाजता जायचं आहे कामाला, पण म्हटलं ठीक आहे, हाय वेळ, बसलो होतो निवांत असंच. आणि 2 दिवस झाले का कुणास ठाऊक माझ्या पण डोक्यात विचार येतात की आपण पण आता आपल्या चॅनलला असं म्हणजे बोललं पाहिजे किंवा माणसापर्यंत पोचलं पाहिजे. तर विषय काय व्हायला लागला अलीकडं अलीकडं, म्हणजे मला पहिला यामध्ये इंटरेस्ट नव्हताच जास्त, काय याबद्दल काय जास्त माहितीच नव्हतं मला. पण तिनं या मागच्या वर्ष 2 वर्षापासून म्हणजे त्याबद्दल मला ती माहितीच देते कंटिन्यू की बाबा YouTubeवर पण करिअर घडू शकतं आपलं. किंवा तिनं बरीचशी मला उदाहरणं पण दाखवली त्याच्यामध्ये YouTubeमधलं. मी पहिले YouTubeवर बघायचो, कुठं पिक्चर बघ, कुठं असं व्हिडिओ बघायचो, हे vlog वगैरे याची मला काही जास्त माहितीच नव्हती. आणि YouTubeमधून पण असं काही हे करता येतं किंवा करिअर घडवता येतं किंवा तो एक प्लॅटफॉर्म आहे चांगला, हे मला याची काही जास्त हे नव्हती, माहितीच नव्हती थोडक्यात. तर तिनं जेव्हा तो चॅनल चालू केला पाठीमागं, आता जवळजवळ त्याला 2-3 वर्ष होऊन गेले असतील मला असं वाटतंय. तर त्यावेळी ती मला सांगत होती, बाबा असं असं असतं, असा चॅनल आपण ओपन करायचा असतो, असं असतं, असे ब्लॉग बनवतात किंवा मग ते लोकांना आवडतं. तर मला सुरुवातीला हे काय पटत नव्हतं. मला वाटायचं म्हणजे कसं आपली प्रायव्हेट लाईफ अशी जगासमोर हे करणे बरोबर वाटत नव्हतं मला, ते आवडतच नव्हतं मुळात. पण तिनं काय केलं नंतर, ते बाकीचे जे ब्लॉगर आहेत काय आहेत YouTubeवरती, तिनं मला त्यांचे व्हिडिओ दाखवायला चालू केले की तुम्ही हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा. मग असं करत करत जेव्हा मी त्यामध्ये इन्व्हॉल्व होत गेलो तेव्हा मला कळलं की नाही अरे खरंच म्हणजे हे काय असं वाईट नाही आहे. त्यांना खरंच जर एखाद्याला असं करिअर घडवायचं की नाही बाबा आता म्हणजे आता ज्या गृहिणी आहेत म्हणा किंवा असं काय नाही की गृहिणीनेच केलं पाहिजे, कुणीही करू शकतं त्याच्यामध्ये. म्हणजे मी आता का बोलतोय कारण मी ते अनुभवलं आहे आणि मी आत्तापर्यंत ते व्हिडिओमध्ये बघितले. आता मागच्या इथून जवळजवळ वर्ष 1.5 वर्ष झाले मी ते व्हिडिओ बघत आलो आहे. यूट्यूबर्सचे जे चेंजेस झालेत YouTubeमध्ये, म्हणजे यूट्यूबर्समध्ये त्यांनी सुरुवात कुठून केली होती आणि आता ते काय कुठपर्यंत आहेत. म्हणजे फक्त पैसेच मिळवून हा याच्यामागचा हेतू नाही, माणसाचं करमणूक पण होते, वेळ पण जातो आणि शिवाय एक नाही का बाबा वाटतं असं काही ना काहीतरी की बाबा हाय बाबा आपलं काहीतरी स्वतःचं आहे आणि करतोय आपण त्याच्यामध्ये. तर गृहिणींसाठी तर तो एकच नंबर हे आहे, कारण कुठे बाहेर जायचं नाही, काय नाही, आपली मुलं बाळं किंवा घरातल्या सगळ्या व्यक्तींचं सगळं बघून एक तास 2 तास जरी वेळ काढला तरी भरपूर होऊन जाते त्याच्यासाठी. आणि ते खूप चांगलं पण आहे, बाहेरच्या जगाचं म्हणजे कनेक्ट पण राहता येतं, सगळं कळतं पण आपल्याला काय होतंय बाहेर, काय चाललंय ते. तर YouTubeचं महत्त्व मला आता पटलेलं आहे पूर्णपणे. YouTubeमध्ये बरेचसे म्हणजे मी जेव्हापासून हे व्हिडिओ बघायला लागलो आहे ब्लॉगर्सचे ह्याचे, तेव्हापासून मला कळायला लागले की याच्यामध्ये पण माणसांचं करिअर म्हणजे छान झालेलं आहे बऱ्याच जणांचं. मी खूप व्हिडिओ बघितले आहेत आतापर्यंत, मागच्या 1.5-2 वर्षापासून मी जे व्हिडिओ बघत आलो नाही ते पूर्ण म्हणजे ज्याची शून्यातून सुरुवात केली होती त्यांनी घरी, म्हणजे असं काहीच नाही त्याचं बॅकग्राऊंड वगैरे असं काहीच नाही, अशाने सुद्धा ते शून्यातून तिथून चालू केलं, ते आता खूप चांगल्या चांगल्या याच्यापर्यंत पोहोचले. त्यांचा एक स्टेटस तयार झालं आहे असं समाजामध्ये त्यांना चांगलं म्हणतात सगळं.
हाय गाईज, तर मी फायनली स्टॉलवरून आले आणि त्यानंतर मग आता शूट करायला घेतलं. <clears throat> आत्ता म्हणजे आत्ता नाही आलेले, येऊन मला बराच वेळ झाला, मुलं पण झोपली आहेत आणि
जेवण नाही केलं मी अजून, <clears throat> कारण अजून इच्छा झाली नाही जेवण करायची, तर म्हटलं थोड्या वेळाने करावं. <clears throat> कारण कधी कधी काही गोष्टी अशा घडतात त्याच्याने म्हणजे आपलं माइंड थोडंसं डिस्टर्ब होतं. तर एकंदर आजचा दिवस तर छान गेला होता, पण म्हणतो ना आपण कुठेतरी एखादी गोष्ट आपल्या मनात राहून जाते, तसं कधी कधी होतं. तर तसंच कसं काहीच माझं थोडंफार झालं म्हणू शकता. थोडंफार काम बाकी होतं, म्हणजे जसं की स्टॉलची थोडीशी भांडी होती, पण तीसुद्धा मी ठेवलीत तशीच, अजून घासली नाही. आणि आता खूपच लेट उशीर झालेला आहे, जेवण पण करायचं पण नाही केलेलं. ॲक्च्युली आज स्टॉलवर पण छान वाटलं, एकंदर दिवस छान गेला. आणि आज मिस्टरांनी खूप प्रयत्न केला vlogमध्ये बोलण्याचा, ती एक एकदम छान गोष्ट झाली. <clears throat> त्यांना खरं तर अजून खूप काही बोलायचं आहे, पण काय होतंय ते कॅमेरासमोर फेस नाही करता येत त्यांना. आणि ॲक्च्युली दुसरी गोष्ट अशी की ते म्हणतात की एकट्याने मला बोलताना थोडंसं हे वाटतंय की सुचत नाही काय बोलायचं. आता ते हळूहळू होईल. त्यांना मी म्हणते की तुम्ही रोज थोडा थोडा वेळ अधूनमधून तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्यावेळेस थोडंफार येत जा vlogमध्ये, बाकी काही नाही. कारण भारी वाटतं, कारण कसं असतं ना की सपोर्ट आहे आणि सगळं आहे, पण तो असा सोबत असला ना की ते आणखीन छान वाटतं. तर मला स्पेशली भारी वाटतं आणि कदाचित तुम्हालाही बघायला आवडेल की नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज त्यांचा जो थोडासा प्रयत्न ॲक्च्युली त्यांनी पूर्ण नाही केलेलं, ते नको म्हणत होते हे आजच्या व्हिडिओमध्ये टाकू. ते म्हटले 1-2 दिवसात मी आणखीन छानपैकी बोलेल, मला खूप ह्या विषयावर बोलायचं आहे, तर मी बोलेन त्यावेळेस मग टाक. पण मी म्हटलं की असो, तेव्हा बोलतील तेव्हा बोलतील, थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं. तर कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. ही एक छान गोष्ट झाली. पण कधी कधी म्हणतो ना उगाच आपल्याला काहीतरी गोष्टींचं म्हणजे असं दडपण आल्यासारखं किंवा टेन्शनसारखं होतं, तसंच काहीसं माझं थोडंसं झालं. तर माझं जे नेचर आहे ना किंवा माझा स्वभाव आहे ना, तो बरेचदा मला असा टेन्शन देण्यासाठी घातक ठरतो. कारण असा काही गोष्टींचा अतिविचार होतो, म्हणजे ते माझं हेच आहे, म्हणजे अतिविचार असंही म्हणता येणार नाही, पण मला खूप असं त्याचा वेगवेगळ्या पद्धतीने एखाद्या घटनेचा विचार करण्याची सवय आहे, त्यामुळे असेल कसा कदाचित. आणि कधी कधी छोटी गोष्ट असेल तरी होतं. तर ही सवय ॲक्च्युली मला बदलायची आहे, पण नाही होते. म्हणतो ना आपण एक मूळ स्वभाव असतो माणसाचा, तो नाही चेंज होत. तर एखादी छोटी जरी गोष्ट असेल ना, एखादी घडलेली चांगली जरी असेल ना, तरी कधी-कधी त्याच्यातून मला काही ना काही असं म्हणजे विचार होतो त्याच्या बाबतीत. तसंच काही साथ झाले, त्यामुळं थोडंसं हे झालं. आणि आता थोडीशी ना तब्येत पण हे वाटते, म्हणजे तब्येत असं नाही, गरमी आणि जे सर्दी म्हणजे थंडी ह्याचं जे कॉम्बिनेशन झालं आहे ना, आज वातावरणच खूप वेगळं झालं आहे, त्यामुळे थोडंसं लो फील होते आज. तर चला, आज मला पण झोप आली खूपच, मी झोपणार आहे. लवकर लवकर नाही म्हणता येत, आता झोपून घेते. खूपच लेट झाले. ते येतील आता इतक्यात थोड्या वेळातच येतील, अगदी त्यांचं यायचं पण टायमिंग पण झाले. तर
जास्त काही नाही आज शूट करता आलं, जितकं आलं म्हणजे थोडंफारच शूट केले. आणि मोस्ट ऑफ म्हणजे की मिस्टरांनी बोललेलं, म्हणजे त्यांचा जे प्रयत्न होता तेच मी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला आजचा vlog ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अपकमिंग व्लॉग्स छान येतील, कारण थोडंसं मला आता जरा माइंड हे करण्याची गरज आहे, त्यामुळे येतील इथून पुढचे vlog आणखीन छान छान येतील. तर अशीच कनेक्टेड राहा चॅनलशी आणि सपोर्ट करा. जर अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, भरपूर साऱ्या कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे खूप छान वाटतं आम्हाला आणि एक नवीन उत्साह येतो, आमच्या चुका कळतात आणि आमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला मदत होते. तर चला बाय बाय, भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.